मुंबई केवळ देशाची आर्थिक राजधानीच नाही, तर मराठी अस्मितेचे केंद्रबिंदू बनली आहे. प्रबोधनकारक ठाकरेंपासून ते राज ठाकरे, उद्धव ठाकरेंपर्यंत ठाकरे कुटुंबाने मराठी माणसांसोबत आपले नाते घट्ट केलं आहे. शिवसेना मनसे युती प्रत्येक मराठी माणसाच्या आकर्षणाचा विषय आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाचे राजकीय परिणाम काय होणार, ही युती राजकारणात काय बदल घडवेल, राज्याच्या राजकारणावर याचे काय परिणाम होतील, यावर वेगवेगळी राजकीय समीकरणे मांडली जात आहेत. राज ठाकरेंच्या कार्यशैलीकडे एक नजर टाकूयात. स्पष्ट आणि थेट बोलणारा नेता म्हणून प्रसिद्ध, परिणामांची चिंता न बाळगता भूमिका घेणारे नेतृत्व, लोकांच्या काळजाला भिडणारी वक्तृत्वशैली, मराठी अस्मितेचा आवाज म्हणून ओळख, मराठी हा राजकारणाचा प्रमुख मुद्दा, प्रखर हिंदुत्ववादी चेहरा म्हणूनही ओळख जपली, युवकांमध्ये मोठी क्रेज, शहर विकासाबाबत नवा शाश्वत दृष्टिकोन, शहर विकास, वाहतूक व्यवस्था आणि बांधकाम नियोजनाबद्दल अभ्यास, साहित्य आणि संस्कृतीबाबत कलात्मक व सौंदर्यदृष्टी. राज ठाकरेंवर होणारी टीका, सतत बदलणारे राजकीय डावपेच, सभेला होणारी गर्दी मतांमध्ये परावर्तित होत नाही, भाषणाप्रमाणे कृती होत नसल्याची टीका, भाषणानंतर कृतीची कमतरता, महाराष्ट्राच्या इतर ग्रामीण विषयांवर फोकस नाही. राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अभ्यासू आणि लोकांशी थेट संवाद साधणारे नेते आहेत. त्यांच्या जनसामान्यांवरील प्रभावाला संघटन, सातत्य आणि कृतिशील धोरणाची जोड मिळाली आहे, तर ते राज्याच्या राजकारणात पुन्हा एक शक्तिशाली पर्याय ठरू शकतात. उद्धव ठाकरे आक्रमक भाषण करतात, पण आक्रमक शैली ही त्यांची ओळख नाहीये. उद्धव ठाकरे यांनी एक समतोल, स्वच्छ प्रतिमेचा नेता म्हणून ओळख निर्माण केली आहे. मुख्यमंत्री कार्यकाळात त्यांनी मुंबईला ग्रीन सिटी, क्लीन सिटी अशी ओळख देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी नव्या पायाभूत सुविधा उभारण्याचे काम केले. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्व शैलीची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. संयमी आणि विचारशील नेतृत्वशैली, प्रशासकीय अनुभव आणि कार्यक्षमता, मुंबई आणि शहरी विकासाबाबत प्रगत दृष्टिकोन, सांस्कृतिक आणि मराठी ओळख जपणारा दृष्टिकोन, विकास आणि पर्यावरणाचा समतोल दृष्टिकोन, संघटन आणि पक्षबांधणीमध्ये सातत्य, मध्यमवर्गीय आणि सुशिक्षित मतदारांमध्ये स्वीकार्यता, राजकीय मुत्सद्दीपणा. उद्धव ठाकरेंवर केली जाणारी टीका, जनतेपासून दूर राहणारा नेता अशी प्रतिमा, आक्रमक भूमिकेपासून दूर, राजकीय आघाडीतील विसंगती, पक्षातील असंतोष आणि फूट, प्रशासकीय निर्णयात विलंब, पक्षविस्तार आणि नव्या चेहऱ्यांबाबत रणनीतीचा अभाव, संवाद कौशल्यात मर्यादा, शिवसेना ब्रँडवरील नियंत्रण गमावले.
एक विचारशील आणि सभ्य नेतृत्व अशी उद्धव ठाकरेंची प्रतिमा जनमानसात निर्माण झाली आहे. हे खरे असले तरीही जनतेत आदर असूनही जनमानसापर्यंत पोहोचण्याच्या मर्यादा उद्धव ठाकरेंना आहेत. शिवसेना मनसे युती झाल्यास मराठी अस्मितेला पुन्हा एकदा धुमारे फुटणार आहेत. मराठी मतदार एकवटण्याचा महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनाही फटका बसणार आहे. पण या युतीसोबत मोठी आव्हाने देखील आहेत. कार्यकर्त्यांमधील अंतर्गत स्पर्धा, दुसऱ्या फळीतील नेत्यांमधील अहंकार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महापालिका निवडणुकीतील जागा वाटप. यावर मार्ग काढल्यास महाराष्ट्रात एक नवा राजकीय प्रयोग घडू शकतो.